नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत पुण्यात घडलेल्या एका धक्कादायक प्रकरणाबद्दल, vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण. हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारं आहे. चला तर जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. वैष्णवी हागवणे ही पुण्यातील 23 वर्षीय विवाहिता होती. तिचं लग्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नेते rajendra hagawane यांचा मुलगा Shashank hagawane याच्याशी झालं होतं. 16 मे 2025 रोजी वैष्णवीचा मृतदेह तिच्या सासरच्या घरी भूकंप पिंपरी चिंचवड येथे आढळला. तिच्या कुटुंबियांनी आणि पोलिसांनी याला आत्महत्या असल्याचं मानलं, पण वैष्णवीच्या मृत्यूमागे हुंड्याचा छळ आणि कौटुंबिक हिंसाचार असल्याचा गंभीर आरोप तिच्या माहेरच्या मंडळींनी केला आहे. वैष्णवीच्या वडिलांनी FIR दाखल केली, ज्यात त्यांनी असं सांगितलं की वैष्णवीच्या सासरच्या मंडळींनी तिला 51 तोळे सोनं, चांदी आणि एक फॉर्च्युनर गाडी देऊनही 2 कोटींच्या जमिनीसाठी तिच्याकडे तगादा लावला होता. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. वैष्णवीचा पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा यांना 17 मे रोजी अटक झाली. सासरा rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे हे 7 दिवस फरार होते, पण 23 मे 2025 रोजी पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना पुण्यातील स्वारगेट परिसरातून अटक केली. या प्रकरणात आणखी एक नाव समोर आलंय, ते म्हणजे निलेश चव्हाण. निलेश हा करिश्माचा मित्र आणि शशांकचा व्यवसाय भागीदार आहे. त्याच्यावर वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावल्याचा आणि तिच्या 10 महिन्यांच्या बाळाला ताब्यात ठेवल्याचा आरोप आहे. निलेशवर यापूर्वीही पत्नीला छळल्याचा आणि स्पाय कॅमेऱ्याने खासगी क्षण रेकॉर्ड केल्याचा आरोप आहे. वैष्णवीचं 10 महिन्यांचं बाळ आता तिच्या माहेरच्या कुटुंबाकडेच म्हणजे कसपटे कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आलं आहे. या प्रकरणाने महाराष्ट्रात हुंडाविरोधी लढ्याला पुन्हा एकदा तोंड फोडलं आहे. NCPच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी 22 जून पासून हुंडा विरोधी आणि हिंसामुक्त महाराष्ट्रासाठी राज्यव्यापी मोहीम जाहीर केली आहे. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनीही हगवणे कुटुंबाविरोधात आवाज उठवला आहे. महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सुद्धा या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. मित्रांनो, vaishnavi hagawane प्रकरण हे केवळ एका कुटुंबाची कहाणी नाही, तर आपल्या समाजातील हुंडा आणि कौटुंबिक हिंसाचाराचा एक काळा चेहरा आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन या विरोधात आवाज उठवला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करून या प्रकरणाबद्दल जागरूकता पसरवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. तोपर्यंत धन्यवाद.